काय रे, कसलं इतकं टेन्शन घेतलंस?
अगं काय सांगू, माझ्या कंपनीने ले ऑफ सुरू केलेत आणि माझा नंबर कधी लागेल काही सांगता येत नाही.
मी तुला काय सांगितलं होतं? या गोष्टींसाठी तू आधीच प्रिपेअर्ड राहा.
आता यात कसलं आलंय प्रिपरेशन?
तुम्ही पण जर असेच अनप्रिपेअर्ड असाल अशा गोष्टींसाठी, तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण ही आजच्या काळाची गरज आहे. मी बोलते आहे इमर्जन्सी फंड्सबद्दल. खूप लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि काही विचार न करता किंवा काही प्लॅनिंग न करता डिरेक्टली म्युच्युअल फंड्स, स्टॉक्स आणि प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि ज्यावेळी असे क्रायसिस येतात, त्यावेळी ह्या गोष्टी त्या नुकसानमध्ये किंवा कमी प्रॉफिट्समध्ये विकून टाकतात. आणि काही लोक तर एमर्जन्सी आली रे आली की लगेच हाय इंटरेस्टवाले पर्सनल लोन घ्यायला धावतात आणि ह्याचं प्रमाण आता खूप वाढलंय. एक लक्षात ठेवा, इन्व्हेस्टमेंट्स वेगळे आणि इमर्जन्सी फंड वेगळा. कुठेही गुंतवणूक करण्याआधी इमर्जन्सी कुशन तयार करणं खूप आवश्यक आहे, म्हणजे तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सला धक्का लागणार नाही. थंब रूल खूप सोपा आहे. तुम्ही 3 ते 6 महिन्याचा खर्च बाजूला काढून ठेवा. जर का तुमचा पगार 50,000 असेल, तर तुमचा इमर्जन्सी फंड हा 1.5 लाख ते 3 लाखाच्या मध्ये हवा. हे इमर्जन्सी फंड तुम्ही सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये, short term debt mutual fund ज्यांची लिक्विडिटी चांगली आहे यामध्ये किंवा शॉर्ट टर्म एफडीज मध्ये ठेवू शकता. लक्षात ठेवा, इथे सेफ्टी आणि क्विक ॲक्सेस महत्वाचा आहे, हाय रिटर्न्स नाही. आत्ता आपण आजूबाजूला ले बद्दल खूप ऐकतोय, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कधी कोणाला उपयोगाला येईल सांगता येत नाही आणि अशा व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.